नमस्कार. भारतातील प्रवेश परीक्षांपैकी एक महत्वाची असलेली परीक्षा म्हणजे C E T, common entrance test. विद्यापीठांमध्ये प्रवेशासाठी ही परीक्षा अत्यंत महत्वाची मानली जाते. मात्र यंदाच्या सीईटी परीक्षा वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. चला तर या विषयावर सविस्तर माहिती घेऊयात. CBSE बारावीच्या मानसशास्त्र विषयाची आणि एल एल बीच्या पाच वर्षाच्या सीईटी परीक्षेची तारीख एकाच वेळी आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक हे चिंतेत आहेत आणि या दोन्ही परीक्षा वेळेत पूर्ण करणे हे विद्यार्थ्यांसाठी फार अवघड झालेलं आहे. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मागण्यांची दखल सीईटी कक्षाने घेतली असून सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर होईल, अशी माहिती आयुक्त दिलीप सरदेसाई यांनी दिली. सीबीएसईच्या वेळापत्रकानुसार एक एप्रिल पासून ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सलग परीक्षा घेतली जाईल. त्यामुळे सीईटी कक्षाकडून काही तारखांमध्ये बदल अपेक्षित आहेत. आता महत्वाचा मुद्दा असा येतो की विद्यार्थ्यांनी तयारी कशी करावी? तर सर्वात प्रथम वेळेचं नियोजन करा. दोन महत्वाच्या परीक्षांसाठी वेळेचा समतोल साधा आणि ताण टाळण्यासाठी पुरेसा आराम घ्या. विद्यार्थ्यांच्या हितासाठी सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि सकारात्मक राहा. तुमच्या यशासाठी आमच्याकडून भरभरून शुभेच्छा.